नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरुवात होणार असून दोन ऑक्टोबरला पंधरा दिवसांनी याची समाप्ती, पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. पितृपक्षाचा हा जो काळ आहे हा पितरांच्या स्मरणाचा काळ असतो. या दिवसामध्ये शुभ कार्य करू नये असं म्हटलं जाते. म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांची शांती व मोक्षप्राप्तीसाठी तपश्चर्या केली जाते. असं म्हटलं जाते की आपले जे पूर्वज आहे ते आपल्या पृथ्वीतलावर येतात, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी येत असतात व त्यांना आशीर्वाद नैवेद्य व त्यांना नैवेद्य त्यांचे तर्पण पिंडदान केल्यानंतर ते आपल्या आशीर्वाद देऊन आपल्या स्थानी निघून जातात. भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार चार ऋण सांगितले गेलेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण हे चार ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य म्हटले गेलेले आहेत. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो असं म्हटलं गेलेलं आहे. माता पिता निकटवर्तीयांचा मृत्यूनंतरचा जो प्रवास आहे हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी. पितृपक्षात पितर पृथ्वीवर अवतरतात असं शास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे पितृपक्ष भाद्रपद पौर्णिमेपासून तर भाद्रपद अमावस्येपर्यंत असतो. या दिवसामध्ये पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी केलं जातं. त्यामुळे या पितृपक्षामध्ये ताटामध्ये पितृपक्षाच्या थाळीमध्ये हिरव्या रंगाच्या पानामध्ये केळीच्या पानावर कावळ्यासाठी हा नैवेद्य गच्चीवर किंवा बाल्कनीमध्ये किंवा एखाद्या रिकाम्या जागी ठेवला जातो, ज्यामुळे कावळा हा जो नैवेद्य आहे हा ग्रहण करून आपले जे पित्र आहेत त्यांना शांत करून व त्या पितरांचा आशीर्वाद आपल्या आशीर्वाद जो आहे तो आपल्या कुटुंबावर, नातवंडावर राहील, त्यासाठी कावळ्याला हा नैवेद्य ठेवला जातो. पितृपक्षात केलेल्या श्राद्धविधीचे अन्न कावळ्याला खाऊ घातल्यास पितरांना मुक्ती मिळत असते, शांतता मिळत असते आणि त्यांना मोक्षप्राप्ती होत असते अशी धारणा आहे. यामुळे पितर प्रसन्न होऊन साधकांना आशीर्वाद देतात. त्यामुळे साधकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असल्यास पितृदोषापासून मुक्तता मिळत असते. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी पितृपक्षात कावळ्यांना अन्नदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानले जाते. पण पितृपक्षात कावळ्यांनाच का नैवेद्य दाखवलं जातो? हिंदू धर्मात कावळा हे यमदूताचे वाहन आहे. यमाचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. हा मृत्यूचे देव आहे असं म्हटलं गेलेलं आहे. पितृपक्षात पितरांची आत्मा पृथ्वीवर येते आणि कावळ्याच्या रूपात अन्नाचं सेवन करतात. जेव्हा आपण कावळ्यांना अन्न देतो तेव्हा असं म्हटलं जातं, आपण आपल्या पूर्वजांना संतुष्ट करतो आणि त्यांचा आत्माला संतुष्ट करतो. कावळे हे देखील पूर्वजाचे दूत म्हटले गेलेले आहेत. यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळ्याला खाऊ घातल्याने पितृदोष दूर होतो. यासोबतच त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो.
तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की मृत आत्मा शांती आणि तारणाचा मार्ग माहीत मिळत नसतो. आपल्या सर्व वेदना विसरल्यानंतर तो प्रभूच्या मार्गावर चालतो आणि मोक्ष प्राप्त करत असतो. एकतर तो पितृ लोकांकडे जातो किंवा एखाद्या योनीत पुन्हा जन्माला येतो. त्याला भूत म्हणून भटकण्याची गरज नाही. म्हणून या अत्यंत शुभ दिवसामध्ये, या पंधरा दिवसामध्ये पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही उपाय करायचे आहेत. म्हणून या पितृपक्षामध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला मूठभर जे काळे तीळ आहे अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. हे तीळ अर्पण केल्याने आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. शंभर पिढ्यांना लागलेला जो पितृदोष आहे तो सुद्धा कमी होईल व तुमच्या कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होईल आणि तुमच्या कुटुंबामध्ये नातेसंबंध बिघडलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित होतील. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण पितरांसाठी नैवेद्य दक्षिण दिशेला ठेवत असतो, दक्षिण दिशेला दिवा लावत असतो, सोळा प्रकारच्या भाज्या नैवेद्यामध्ये ठेवत असतो आणि दही भाताचा नैवेद्य, त्याचबरोबर कढी नैवेद्यामध्ये ठेवली जाते आणि कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य केला जातो. मसूरची डाळसुद्धा वर्ज्य केली जाते. ह्या ज्या भाज्या आहे ह्या बनवल्या जात नाही आणि पितृपक्षामध्ये सोळा प्रकारच्या भाज्या बनवून हा नैवेद्य जो आहे हा दक्षिण दिशेला दिवा लावून पितरांसाठी ठेवला जातो. सहा ते बारा वाजेपर्यंत हा नैवेद्य ठेवला जातो. म्हणून असा हा नैवेद्य आणि पितरांची काही सेवा जर केली, पवित्र गंगेमध्ये स्नान केले आणि गरीब व्यक्तींना दान केले तर नक्कीच आपले जे पूर्वज आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. घरातील लहान मुले असेल किंवा कुटुंबातील पुरुष व्यक्ती असेल त्यांच्या जीवनामध्ये कधीही अडचणी येत नाहीत. तर पहा, आपल्या घरामध्ये जर प्रखर पितृदोष असेल तर अनेक समस्या ज्या आहेत त्या उद्भवत असतात. आपल्या स्लॅबवर पिंपळाचे झाड भिंतीतून येते किंवा स्लॅबवर अशा ठिकाणी जास्तीत जास्त यायला लागते, याला प्रखर पितृदोष म्हटला जातो. व त्याचबरोबर पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होतात. घरामध्ये संपत्ती पैसा भरपूर असतो पण त्याचे आपल्याला काहीच फायदा होत नाही, तो आपल्याला उद्भवता येत नाही. घरामध्ये पैसा भरपूर असूनही रात्रीची शांत झोप आपल्याला लागत नाही. घरामध्ये मुलाचे लग्न न जुळणे किंवा मुलगी दिसायला सुंदर असून मुलीचे लग्न योग्य वयात न ठरणे, मुलाला चांगली योग्य वयात नोकरी न लागणे, आर्थिक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला जास्तीत जास्त उद्भवत असतात. व एका वर्षात मुलीचे लग्न झाल्यानंतर घटस्फोटापर्यंत स्फोटापर्यंत जाणे आणि सुखी संसारामध्ये नातेसंबंध जास्तीत जास्त बिघडलेले आहेत.
एखादी नोकरी चांगली लागलेली असेल किंवा व्यवसाय चांगला असेल किंवा दुकान टाकलेला असेल त्यामध्ये आपली प्रगती न होणे किंवा आपल्या जीवनामध्ये संतान प्राप्ती न होणे, आपल्या जन्माला मुले किंवा मुली आले तर ते अपंग येणे किंवा शिक्षणामध्ये कमजोर असतात, मतिमंद असतात किंवा दीर्घकाळ मुले घरामध्ये टिकत नाहीत. घरामध्ये पती पत्नी आहे ते एकमेकांना जास्तीत जास्त दोष द्यायला लागतात आणि यांचा जो परिणाम आहे हा मुलाबाळावर होत असतो, नातेसंबंध बिघडायला लागतात. म्हणून हे प्रकार जो आहे हा पितृदोषाचा प्रकार म्हटला गेलेला आहे, याचे संकेत हे म्हटले गेलेले आहेत. म्हणून या पितृपक्षामध्ये जर आपण काही उपाय केले तर या उपायांचं शाश्वत फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होते. म्हणून पवित्र गंगेमध्ये स्नान, तर्पण आणि पिंडदान करायला खूप महत्त्व आहे व अडचणी दूर होऊन तुमच्या घरातील ज्या काही समस्या असेल तर त्या दूर होतात. म्हणून या पितृपक्षामध्ये तुम्ही एकदा तरी हा जर उपाय जर केला किंवा रोज तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमचे जे पित्र आहेत ते प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. तर पहा, हा उपाय करण्यासाठी वर्षातून तुम्हाला फक्त पंधरा दिवसामध्ये हा उपाय करता येतो, कारण या पितृपक्षामध्ये जर हा उपाय केला तर घरातील सर्व विघ्न दूर होतात. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहे या पितृपक्षामध्ये परिधान करू नका. व त्याचबरोबर आपल्याला सर्वात प्रथम एक कलश भरून घ्यायचा आहे, शुद्ध जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तरीही चालेल, फक्त शुद्ध जल आपल्याला पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर या शुद्ध जलमध्ये थोडेसे चिमूटभर का होईना आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. आवर्जून आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. तर काळे तीळ नकारात्मकता दूर करत असते, आपल्या घरात कोणतेही विघ्न संकट येत नाही, कारण काळे तीळ जी आहे ती नकारात्मकता बरोबरच घरात वाईट शक्ती, दृष्ट जी लागलेली आहे, नकारात्मकता आहे ती दूर करत असते. आणि हा जो कलश आहे हा घेऊन आपल्याला स्लॅबवर किंवा दक्षिण दिशेला तोंड येईल अशा ठिकाणी आपल्याला उभे राहायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला दक्षिण दिशेला हे जे जल आहे हे अर्पण करायचं आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर पहा, दोन्ही हातामध्ये आपल्याला जल अर्पण करायचं आहे. तुम्ही दक्षिण दिशेला उभं राहून तुम्हाला हे जे जल आहे ते अर्पण करायचं आहे. कारण पहा, दक्षिण दिशा ही पूर्वजांच्या समर्पित असते. दक्षिण दिशा पूर्वजांना अत्यंत शुभ मानले गेलेले आहे. दक्षिण दिशेला दिवा लावणे आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकावे, यामुळे पितृ जे आहे ते प्रसन्न होत असतात. आणि त्याचबरोबर आपल्याला दक्षिण दिशेला या पंधरा दिवसामध्ये दही भाताचा नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दिवा लावायचा आहे, काळे तीळ आवर्जून टाकायचे आहेत. म्हणून या पंधरा दिवसामध्ये नित्यनियमाने पितृपक्षामध्ये आपल्याला दक्षिण दिशेला हा उपाय रोज करायचा आहे किंवा तुम्ही पितृपक्षामध्ये पंधरा दिवसामध्ये एकदा तरी हा एक उपाय नक्की करून पहा, पूर्वज नक्कीच प्रसन्न होतील. आणि त्यानंतर आपल्याला परत एक कलश भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ, कच्चे दूध, साखर टाकायचे आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हे जे जल आहे ते अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आपल्याला अकरा वेळा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली आणि त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत व त्यानंतर आपल्या पूर्वजांसाठी आणि आपल्या सुखी कुटुंबासाठी पूर्वजांची पूजा केल्यानंतर, पिंपळाची पूजा केल्यानंतर आपल्या मनातील इच्छा पिंपळाच्या झाडाखाली व्यक्त करायची आहे. कारण पहा, पिंपळाच्या झाडावर आपल्या पितरांचा वास असतो. या पितृ पंधरवाड्यामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आवर्जून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, हे जल अर्पण करावे. श्री स्वामी समर्थ.